रात्रीचे दहा वाजून गेले होते. बाहेर एक ऑटो येऊन थांबला. सुनैना पटकन आपला मुलगा विराजला उचलून ऑटोवाल्याला पैसे देत घाईघाईने घराकडे धावली. तिने सर्वप्रथम दरवाजाची बेल वाजवली, पण कुणालाही दरवाजा उघडण्याची इच्छा नव्हती. अरे देवा, आज तर सागर किती रागवला असेल कुणास ठाऊक, दरवाजा का नाही उघडत आहे? मनात विचार करत तिने पुन्हा एकदा दरवाजा ठोठावला. जवळपास वीस मिनिट ती दरवाजावर ठोठावत राहिली. शेवटी सागरने दरवाजा उघडला, पण तिच्याकडे न पाहताच तो सरळ घरामध्ये निघून गेला. दरवाजा उघडता सुनैनाच्या जीवात जीव आला आणि तिने घरात प्रवेश केला. पण तिला कळून चुकलं होतं की सागर अजूनही प्रचंड रागात आहे. अजून ती जेमतेम दहा पाऊल पुढे गेली असेल तेवढ्यात सागर मागे वळून म्हणाला, बस खूप झालं आता. माझा इतका अपमान केला, अजिबात गरज नाही आता तुला माहेरी तुझ्या जाण्याची. संपव हा संबंध. सागर अक्षरशः सुनैनाला हुकूम देत होता. हे ऐकून सुनैना थक्क झाली. तिच्या अंगाचा थरकाप झाला. पण सागर, झालं तरी काय आहे? एवढ्या छोट्याशा कारणावरून इतका राग का? वारे प्रतिव्रताबाई, तुझ्यासाठी ही छोटीशी गोष्ट आहे? तुझ्या नवऱ्याची चेष्टा चालली होती तिथे. सागर तिरस्काराने तिच्याकडे पाहत म्हणाला, तुझ्या घरात मोठ्या जावयाला म्हणजे मला इतकीशीही किंमत नाही. लहान जावयाला मात्र प्रत्येक गोष्टीत विचारत होते. त्यांच्यासाठी तर चहा नाश्ता पण पाठवला गेला आणि मी मी तर फक्त बसलो होतो. कोणालाही काही फरक पडत नव्हता. मला कोणी विचारलं सुद्धा नाही. हे सगळं तुझ्यामुळे झालं. सगळी चूक तुझीच आहे. अरे माहेरी जावयाची इज्जत करवणं हे मुलीच्या हातात असतं, पण तू तर अगदीच गावंढळ निघालीस. आपल्या नवऱ्याला त्याच्या सासरी जराही सन्मान मिळवून देऊ शकली नाहीस. सागर जे काही त्याच्या मनात येत होतं ते सगळं कटाक्षाने बोलत राहिला. इकडे छोटासा विराज आईच्या कुशीत झोपेने त्रस्त होऊन कुरकुर करत होता, पण रागाने आंधळा झालेल्या सागरला ते काही दिसत नव्हतं. सुनैना आपल्या मुलाला घेऊन खोलीत जायचा प्रयत्न करत होती, पण तिचे पाय हलत नव्हते. सागर जवळपास वीस पंचवीस मिनिट तिच्या आई वडिलांना, तिच्या माहेरच्या नातेवाईकांना शिव्यांची लाखोली वाहत राहिला. शेवटी दमून तो खोलीत जाऊन झोपी गेला. तेव्हा सुनैनाने आपल्या मुलाला अलगद उचलून खोलीत नेलं आणि झोपवलं. डोळ्यातून वाहणारे अश्रू ती लपवूही शकत नव्हती. ती आपल्या मुलाच्या पाठीवर प्रेमाने थोपटत होती. तेवढ्यात सागरच्या घोरण्याचा आवाज येऊ लागला. म्हणजे आता सागर आपला सगळा राग बाहेर काढून शांतपणे झोपून गेला होता. त्याला इतक्या शांतपणे झोपलेलं पाहून सुनैनाच्या मनात प्रचंड राग उसळला. कसला माणूस आहे हा! कायम इतरांचं आयुष्य अवघड करूनच याला समाधान मिळतं. स्वतःच्या कुटुंबाबद्दल कुणी काही बोललं तर आग बंबाळ होतो, पण दुसऱ्याच्या कुटुंबाला मात्र हवं तेवढं बोलतो, शिव्या घालतो. असे विचार करत करत सुनैना तिथून उठली आणि बाहेरच्या खोलीत आली. तिने सोफ्यावर अंग टाकलं, पण तिच्या डोळ्यात झोप काही केल्या येत नव्हती. किती स्वप्न पाहिली होती तिने या लग्नासोबत, किती आशा, किती अपेक्षा घेऊन ती सागर सोबत या घरात आली होती.
घर मोठं होतं. सासू सासरे, दीर, जाऊ, ननंद, एक भरलेलं संयुक्त कुटुंब. पण सासऱ्यांनी आधीच दोन स्वतंत्र घरं बांधून ठेवले होते. त्यांनी सागर आणि सुनैनाला इथे शिफ्ट केलं आणि स्वतः मोठा मुलगा आणि सुनेबरोबर राहायला लागले. मात्र सुनैनाला सासरी कुणाशीही काही अडचण नव्हती. सगळ्यांचा स्वभाव चांगला होता. पण घरात कायम आई आणि वहिनीसमोर झुकून राहणारा सागर आपल्या बायकोला आणि तिच्या माहेरच्यांना काहीच समजत नसे. अगदी क्षुल्लक गोष्टीवरही तो रागवायचा. त्यामुळेच सुनैनाच्या माहेरचे सुद्धा आपल्या जावयासमोर बोलताना फार विचारपूर्वक आणि मोजूनच बोलायचे. अजून वर्षही झालं नव्हतं, तिच्या बहिणीचं लग्न होतं. वरात आलेली होती. लग्नाच्या सगळ्या विधी सुरू होत्या. त्यावेळी देवपूजा चालू होती. सुनैनाचे आई वडील विधीमध्ये गुंतलेले होते, तर तिचा लहान भाऊ मयंक दुसऱ्या कामांमध्ये व्यस्त होता. म्हणूनच पवनराव सुनैनाचे वडील सागरला म्हणाले, मी तुमच्यावर एक जबाबदारीचं काम सोपवलं होतं. खरं तर लग्न गार्डनमधूनच होणार होतं. त्यामुळे वधूला देण्यासाठीचे दागिने, सोयऱ्यांना देण्याचे शगुन आणि कपडे यांच्यावर नजर ठेवण्यासाठी सागरला त्या खोलीत बसवलं होतं. तेही फार वेळेसाठी नव्हे, फक्त एका तासासाठी. आणि सागर तिथे एकटाच नव्हता, त्याच्यासोबत सुनैनाचे मामाही तिथे होते. केटरर्सला सुद्धा सांगितलं होतं की चहा, नाश्ता, पाणी जे काही हवं असेल ते खोलीतच पोचवायचं. कुठलीही कमतरता ठेवलेली नव्हती. त्यावेळी सागर काहीही बोलला नाही, पण पंधरा मिनिटांनंतरच त्यानं या गोष्टीवरून देखील वाद घालायला सुरुवात केली. माझी अब्रू घालवली जाते. मी जावई आहे की राखणदार? मला खोलीच्या एका कोपऱ्यात बसून ठेवलंय आणि सगळं कुटुंब बाहेर मजा करतंय. मामा मामांनी त्याला समजवण्याचा प्रयत्न केला, पण सागर काही ऐकण्याचं नाव घेत नव्हता आणि थेट उठून घरी जाण्यास निघाला. सुनैनाच्या मामांनी त्याच वेळी सुनैनाला फोन करून सांगितलं की सागर रागावून घरी चाललाय. तेव्हा सुनैना आणि तिचा भाऊ मयंक दोघंही मिळून त्याला थांबवण्यासाठी गेटपर्यंत गेले. खूप विनवण्या करून हात पाय जोडून त्याला कसंबसं थांबवलं. पण लग्नाचं घर होतं, त्यामुळे नातेवाईकांनी हे सगळं नाट्य पाहिलंच. नंतर जेव्हा सुनैनाचे आई वडील पवनराव आणि त्यांची पत्नी यांना याची कल्पना आली तेव्हा त्यांना फार वाईट वाटलं. ते सागरशी बोलू इच्छित होते, पण सुनैना आणि मयंक यांनी त्यांना थांबवलं. मात्र नातेसंबंधात हे प्रकरण सगळ्यांना समजलं की सागरचा स्वभाव नेमका कसा आहे. घरी आल्यावरही बराच काळ सागरने सुनैनाला यासाठी खूप सुनावलं, टोमणे मारले. एकदा तर असं झालं की सासू सासरे घरी आले आणि त्यांना ही सगळी गोष्ट कळाली, तेव्हा त्यांनी सागरला रागावून गप्प केली. तेव्हाच कुठे तो थोडा शांत झाला होता. पण आज आज सुनैनाच्या भावाचा मयंकचा साखरपुडा होता. यावेळी सुनैनाचे वडील पवनराव खूपच काळजीपूर्वक प्रत्येक गोष्टीचा विचार करत होते. म्हणूनच त्यांनी सागरला कोणतीही जबाबदारीचं काम दिलं नाही. त्याऐवजी त्यांनी आपल्या धाकट्या जावयाकडे अजितकडे सामानाची जबाबदारी सोपवली. अजितनेही ती जबाबदारी आनंदाने स्वीकारली आणि सगळं व्यवस्थित सांभाळलं.
साखरपुड्याचा कार्यक्रम सुरू हो सुरू होईपर्यंत अजितच सगळ्या सामानाची देखरेख करत होता आणि मामा पण सोबत बसलेला होता. सोबतच तो मामांसोबत खूप मजा मस्करी करत होता. हे पाहून नातेवाईकही अजितचं खूप कौतुक करत होते. जे कोणी नातेवाईक अजितला भेटत होते ते त्याच्या मनमिळाऊपणाचं कौतुक केल्याशिवाय राहत नव्हते. अजित आणि मामा एका बाजूला बसलेले होते, तर साहजिकच चहा नाश्ता सारं त्यांच्यापर्यंत पोहोचवलं जात होतं. हे सगळं पाहून सागरच्या मनात खूप त्रास होऊ लागला. त्याच्या मनात सतत हेच चालू होतं की धाकट्या जावयाला खूप मान दिला जातोय आणि मलाच कोणी नीट विचारत सुद्धा नाही. या ईर्ष्येने आणि चिडचिडीमुळे सागर मधोमधच कार्यक्रमातून उठून घरी निघून गेला. सुनैनाने त्याला थांबवण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो काही ऐकायला तयार नव्हता. आता सुनैना तरी काय करणार? ती कार्यक्रम सोडून घरी येऊ शकत नव्हती. म्हणून तिने नातेवाईकांसमोर एक कारण सांगितलं. सागरला एक अतिशय गरजेचं काम निघालं आहे, म्हणून तो त्या कामासाठी गेला आहे. पण सुनैनाच्या मनात काय चाललंय हे तिच्या वडिलांनी ओळखलं होतं, तरी सुद्धा त्यावेळी ते काहीच बोलले नाही. त्यांना आपल्या नवीन सोयऱ्यांसमोर काहीही गोंधळ नको होता. कार्यक्रम पूर्ण झाल्यावरही तिचे वडील तिला परत पाठवायला तयार नव्हते, पण तिच्या आईच्या समजवण्यावरून शेवटी सुनैना परत आली. मगच हे सगळं नाटक घडलं. हे सगळं आठवत असताना सुनैनाला कधी झोप लागली तिलाही कळलं नाही. सकाळी घराची डोर डोरबेल वाजली तेव्हा तिची झोप उडाली. तिने उठून समोर भिंतीवर घड्याळाकडे पाहिलं तर सकाळचे आठ वाजत आले होते. अरे बापरे, आज तर उशीरच झाला, सागर उठला की नाही असं मनात विचार करतच ती पटकन खोलीच्या दरवाजाजवळ गेली. पाहिलं तर सागर अजूनही झोपलेलाच होता. आता तर नक्कीच ओरडा खावा लागणार, कारण यावेळेस सागर नेहमी ऑफिससाठी तयार होत असतो. ती अजून विचार करतच होती तेवढ्यात पुन्हा डोरबेल वाजली. ती पटकन आपलं तोंड धुवून केस आणि कपडे ठीक करत दरवाजाकडे गेली आणि दरवाजा उघडला आणि जे पाहिलं ते पाहून ती आश्चर्यचकित झाली. समोर तिचे आई वडील आणि सागरचे आई वडीलही दोघंही उभे होते. इतक्या सकाळी सकाळी सगळे एकत्र कसे काय आले? ती अजून विचारातच होते. इतक्यात सागरची आई तिला एक बाजूला करत घरात आत शिरली आणि ती थेट सागरच्या खोलीच्या दरवाजापर्यंत गेली. दरवाजा ठोठवत म्हणाली, सागर बाळा बाहेर ये, एक महत्वाची गोष्ट बोलायची आहे. आईचा आवाज ऐकून सागर झोपेतून उठून बसला. त्यालाही त्यांच्या अचानक आलेल्याचं आश्चर्य वाटलं, पण तरीही तो चेहरा धुवून तोंडात पाणी मारून तो बाहेर आला. बाहेर येऊन त्याने पाहिलं तर त्याचे आई वडीलच नव्हे तर सुनैनाचे आई वडीलही तिथेच बसलेले होते. हे सगळं पाहून सागर इतका चकित झाला की त्याच्या तोंडून शब्दही फुटेना. त्याला वाटलं की सुनैनानेच या सगळ्यांना बोलावलं आहे, म्हणूनच त्याने संतापून सुनैनाकडे रोखून पाहिलं. पण तेवढ्यात सागरचे वडील म्हणाले, बाळा, काल रात्री या घरात काय तमाशा झाला होता? आजूबाजूचे लोक सांगत होते की सुनबाई बाहेर वीस पंचवीस मिनिटे दरवाजा ठोठावत होती, पण कोणी दरवाजा उघडला नाही.
काही नाही पप्पा, मला फक्त झोप लागली होती म्हणून डोळेच उघडले नाही, त्यामुळे कळलंच नाही की कोणी दरवाजा ठोठावत आहे. सागर गडबडत म्हणाला. असं का? पण आम्ही ऐकले की तू सुनबाईला तिच्या माहेरच्यांशी सगळी नाती तोडायला सांगितली आहेस. काल तू इतक्या जोरात ओरडत होतास की सगळ्या शेजाऱ्यांनी ऐकलं. आणि सुनैनाचे बाबा काय म्हणतायत तेही थोडं ऐकून बघू. असं काय झालं होतं की साखरपुड्याचा कार्यक्रम अर्धवट सोडून तुम्ही परत आलात? अचानक सागरची आई बोलली. आता सागर काय सांगणार? त्याने नजर खाली घातली. आपल्याच मुलाला विचारतोय असं नजर खाली घालून उभा राहू नकोस, उत्तर दे. सागरचे वडील कठोर आवाजात म्हणाले. पप्पा, मी का ठेवू या लोकांशी नातं? किती अपमान करतायत हे लोक माझा. छोट्या जावयाला डोक्यावर घेतलंय, प्रत्येक गोष्ट त्याला सांगून सांगून केली जाते, त्याला हवी ती जागा देण्यात आली आहे, पण मला कधीच अशी सन्मानाची वागणूक दिली नाही ह्या लोकांनी. मग सांगा, माझं मन का लागेल ह्या लोकांची नातं ठेवायला? असं आहे का? बरं, पण लक्षात ठेव बे बेटा, सन्मान सन्मान कमवावा लागतो, तोंड फुगून उभं राहून तो मिळत नाही. फक्त जावई झाल्याने सन्मान आपोआप मिळत नाही. म्हणूनच मी म्हणतो, आपल्या स्वभावात बदल कर. आत्ताच्या आत्ता सोयऱ्यांची आणि सुनैनाची माफी माग. सागरचे वडील ठामपणे म्हणाले. पण सागर मात्र आपल्या अहंकारात तसाच उभा राहिला. ते पाहून सागरचे वडील म्हणाले, ठीक आहे, तुला माफी मागायची नसेल तर हरकत नाही. सुनैनाचे बाबा त्यांच्या मुलीला कायमची परत घेऊन जायला आले आहेत. ते यासाठीच आले होते, पण आम्ही विचार केला की एकदा प्रयत्न करून बघू, कदाचित तुमचा संसार टिकून राहील. पण आता आम्हालाही काही फरक पडत नाही, कारण खरं सांगायचं झालं तर नातं टिकवणं हे तुझ्या आवाक्याच्या बाहेरचं आहे. हे ऐकून सागर सुन्न झाला आणि त्याने सुनैनाकडे पाहिलं, पण सुनैनाने काहीच प्रतिक्रिया दिली नाही. तेव्हा सागर आपल्या वडिलांना म्हणाला, पप्पा, तुम्ही माझं घर तोडण्याची गोष्ट करत आहात, तुम्हाला या लोकांची चूक दिसत नाही का? सागर चिडून म्हणाला. त्यावर सासरे वडील शांतपणे म्हणाले, बेटा, चूक कोणाची आहे हे तूच माझ्यापेक्षा चांगलं जाणतोस. मागच्या वेळी जेव्हा ह्यांनी तुला सगळी जबाबदारी दिली होती, प्रत्येक कामासाठी तुझी मदत घेत होते, तेव्हा तुला वाटलं की तुला राखणदार बनवून सगळ्यांची देखरेख करायला बसवलंय. आणि आता यावेळी जेव्हा काही विचारलंच नाही तेव्हाही तुला वाईट वाटतंय. म्हणजे चित पण तुझी आणि पट पण तुझी, असं कसं चालणार? असं वागून नातं कसं टिकणार? थोडं थांबून ते पुढे म्हणाले, आणि बेटा, फार विचार करू नकोस, फक्त एक गोष्ट मनात ठेव आणि विचार कर. तुझ्यासारख्या स्वभावाच्या माणसांशी तू तुझ्या बहिणीचं लग्न लावून दिलं असतं का? जर तुझं उत्तर हो असेल तर आम्ही सुनैनाला थांबवले थांबवतो, पण जर तुझं उत्तर नाही असेल तर मग आधी माफी माग, नाहीतर हे नातं याच ठिकाणी संपव, आम्ही तुझी साथ देणार नाही. यावेळी सागरची आई बोलली, हे ऐकून सागर गप्प झाला. शेवटी संसार त्याचा होता, पण त्याच्यामुळेच बिघडत होता. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे त्याचे स्वतःचे आई वडील त्याच्या बाजूने नव्हते. थोडा वेळ विचार केल्यावर सागरने सुनैना आणि तिच्या आई वडिलांची माफी मागितली आणि पुढे अशा वागणुकीची पुनरावृत्ती न करण्याचं वचन दिलं. नंतर जेव्हा मयंकचं लग्न झालं तेव्हा सागर पूर्णपणे शांत राहिला. हो, खरं आहे, माणसाचा स्वभाव इतक्या लवकर बदलता येत नाही, पण निदान आता तो लहानसारखा रुसून तनतन करून घराबाहेर तरी पळून जात नव्हता. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही कथा? जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर नक्कीच कमेंट करून आम्हाला कळवा आणि अशा नवनवीन कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.